अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
बातमीच्या तळापर्यंत जातो आम्ही. Majha Khandesh news.
नंदुरबार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाजीपाला मार्केट आज ठप्प. नंदुरबार शहरात दोन गटांच्या हाणामारीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माळी समाजाचे अध्यक्ष आनंद बाबूराव माळी यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाजीपाला मार्केट शुक्रवारी बंद ठेवून हल्ल्याचा निषेध करण्यात आला. कृषी उत्पन्न भाजीपाला मार्केटमध्ये सकाळी व संध्याकाळी असे दोन वेळा भाजीपाल्याचे लिलाव होतात, परंतु या बंदमुळे आज मार्केटमध्ये शुकशुकाट दिसून आला. व्यापारी आणि बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी भाजीपाला मार्केट बंद ठेवले होते. माझा खानदेश न्यूजसाठी जीवन महाजन, नंदुरबार.
नंदुरबार शहरात दोन गटात हाणामारी झाली. त्या हाणामारीत नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माळी <clears throat> समाजाचे नंदुरबार शहराचे अध्यक्ष श्री आनंद बाबूराव माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्याच्या निषेधार्थ आज <clears throat> दिनांक 22 मार्च वार शुक्रवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच नंदुरबार शहरातील जे माळी समाजाचे व्यापारी प्रतिष्ठाने आहेत ते आज बंद ठेवण्यात आले आहेत. या <clears throat> हल्ल्यामागे जे कोणी असतील त्यांच्यावर प्रशासनाने योग्यरित्या कारवाई करून माळी समाजाला न्याय द्यावा ही आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत.